इशे हात डायरेक्ट टा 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 टा. यो यो उ बा उ
ते पडलं पडलं. बाईला गावात कापता येतं म्हणून मी बाईला गावात कापायला लावलं मला, कारण गावात कापाय गेलो ना हातच कापून घेतला. ते त्या दिवसापासून बाई मला गावातच कापून देत नव्हती. म्हणलो हे मित्रांनो, सगळं गावात आपलंच आहे. हे म्हशीच ते घर दिसतं ना मित्रांनो, एकदम आपलं जंगलात घर आहे. हे पूर्ण फॉरेस्ट आपल्या शेजारी. आणि आपलं गावात ते झालंय कापाय. बाई एवढं जड आहे ना ते गावात, कारण पाऊस पडेल राहतं ते अख्खं पाऊस त्याच्यावर पडेल राहतं. आणि ते घर न्यायला मशीनला संध्याकाळला लागतं नाही का. मग बाईना कापून ठेवलं, आपल्याला फक्त वायचं काम राहतं. एकदा आपलं काम एक तास जर पण एवढं जड लागलं ना का घेव डायबाकडे गेले, पण उचललं भाऊ जीव काढून डायरेक्ट कमी. मग त्या काय रे हे मग त्या आईजा मग त्या टाक्या हे टाक्या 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 हे टाक्या गोडे लय गोडे पै तिकडं हाय कर टाक्या. तुमच्या सिटीतल्या पोरांची मजा आहे राव, ना टेन्शन ना गाळ माखाय अंगाला ना काहीच. हे आमचे अवतार आमचं अवतार काय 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 आईला. हे पप्पायाचं झाड आहे बरं का आपलं. दररोजची एक पपई खाणारच मी. आता पिकले का नाही? आई शपथ अबाय बघा पिवळ्या पिवळ्या झालाय. हा मित्रांनो, आपण आलो काकड्या खायला. तो बघा बरं आपला टिल्या बाई काकड्या खातो कसा. काकडी दाखवतोय तो तुम्हाला. आपल्या शेताच्या शेजारी शेत आहे, तिथं काकड्या लावलेल्या आहे. म्हणलं चला आता काहीतरी खाऊ, काय काम नव्हतं.